दरम्यान नाशिकच्या पंचवटीतील काळाराम मंदिर परिसरात एका समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह पत्रकं वाटप करण्यात आली होती आणि या पत्रकांवरून पंचवटी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. परिसरातील दुकानं बंद करण्यात आली आहेत. पोलिसांकडून शांततेचं आवाहन करण्यात येत आहे. किशोर बेलसरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. किशोर, नेमका काय प्रकार घडलाय?
सौरभ, सकाळी 8:30च्या दरम्यान एका समाजाने या ठिकाणी आंदोलन पुकारलं. सकाळी पंचवटी कारंजावरील पंचवटी पोलीस या ठिकाणी रात्री या ठिकाणी काही लोकांनी आक्षेपार्ह कागद या समाजाच्या घरासमोर टाकले होते. त्यानंतर हा समाज रस्त्यावर उतरला होता. मात्र पोलिसांनी परिस्थिती ताब्यात घेत आंदोलन थांबवलं.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स किशोर आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय नाशिकच्या पंचवटी परिसरात आक्षेपार्ह पत्रकं वाटप करण्यात आली आणि आता पोलिसांकडून शांततेचं आवाहन तिथे करण्यात येत आहे. नेमकी पोलिसांनी काय तिथली माहिती दिली आहे एकदा पाहूया.
सकाळी पंचवटी पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून अॅट्रॉसिटी ॲक्ट, IT act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत. मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही. साधारणतः 3-4 वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही.
पुन्हा एकदा आपण जाऊया. किशोर बेलसरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. किशोर, हा प्रकार नेमका काय घडलेला जरा विस्तारानं सांगा आणि आता तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, सध्या वातावरण तिकडे तणावाचं आहे का, नेमकं काय?
सौरभ, पंचवटीतील श्री काळाराम मंदिर परिसरामध्ये राजवाडा आहे. ह्या राजवाडा परिसरात रात्री मध्यरात्री काही अज्ञात लोकांनी या ठिकाणी आक्षेपार्ह असं समाजाबद्दल विधान करत समाज भडकेल असे काही कागदपत्र वाटप करण्यात आले होते. आणि जेव्हा हा समाज सकाळी जागा झाला त्यांनी पाहिलं आणि त्याचा पूर्ण निषेध केला आणि निषेध करून पंचवटी पोलीस स्टेशनचं या ठिकाणी त्यांनी प्रथम आंदोलन केले आणि हे आंदोलन पसरत गेले. शहरभरातील येथे नेते जमा झाले, पोलिसांनी बरंच थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र हे आंदोलन वाढत वाढत बऱ्याच शहरात अफवा पसरत गेल्या. शहरातील पंचवटी कारंजा हा तणावामुळे बंद करण्यात आला होता आणि ह्या आंदोलक कर्त्यांनी इथे रास्ता रोको केला. त्यानंतर हे आंदोलक थेट श्री ऐतिहासिक काळाराम मंदिरावर गेले. या ठिकाणी त्यांनी बुद्ध वंदना केल्या आणि काही घोषणाबाजी केली. घोषणाबाजी केल्यानंतर पोलिसांनी त्यांना विनंती केली की दोन्ही संशयित आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे, पोस्टर वाटणारा आणि पोस्टर बनवणारा देखील आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आंदोलनकर्त्यांनी त्यांना मागणी केली होती की यांना आमच्या ताब्यात द्या, मात्र पोलिसांनी सांगितलं आम्ही त्यांच्यावर कडक कडक कारवाई करू, परंतु तुम्ही आता आंदोलन स्थगित करावं. मग पोलिसांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आताच काही वेळापूर्वी हे आंदोलन स्थगित केले आणि संपूर्ण आंदोलनकर्ते आता आपापल्या घरी निघून गेलेले आहेत. सौरभ,
निश्चितच, आणि आपल्याकडे काही दृश्य सुद्धा पोहोचतात. सध्या नाशिकमध्ये आणि पंचवटी परिसरात विशेषतः कशा पद्धतीचं वातावरण आहे?
सकाळपासून शहरात वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या, ह्या ठिकाणी बंद आहे, त्या ठिकाणी तोडफोड सुरू आहे, परंतु असा कुठलाही प्रकार घडलेला नाही. केवळ हा प्रकार पंचवटीतील परिसरात घडला होता, राम मंदिराच्या आजूबाजूला घडलेला होता आणि हा दिंडोरी नाका आणि पंचवटी कारंजी ह्याच परिसरात घडला होता. परंतु सकाळी जाणारे शाळेचे विद्यार्थी असो, शिक्षक असो, ह्या सगळ्यांना तो त्रास सहन करावा लागला. या ठिकाणी बऱ्याचशा बसेस यांना विद्यार्थी आणि लोकांना उतरून द्यावं लागलं होतं, कारण हे सकाळचं वातावरण बऱ्याच पद्धतीने खराब होतं. परंतु शहरात जसजसं समजत गेलं, अफवा पसरत होत्या, परंतु अनेक माध्यमातून त्यांना समजत होतं की हा फक्त पंचवटीमध्ये बंद आहे आणि पंचवटीमध्येच बंद होता. परंतु शेवट पोलिसांनी त्यांचे कागदपत्र काढले, काही नोट्स काढल्या की कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरू नये, आम्ही आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. आणि जेव्हा पोलिसांची प्रेस नोट बाहेर आली तेव्हा बऱ्याचशा ठिकाणी हा शांतता दिसून आली पंचवटी शहर, नाशिक शहरामध्ये. सौरभ.
निश्चितच किशोर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. दरम्यान नाशिकमधली ही आपण दृश्य बघतोय, विशेषतः पंचवटी परिसरातली ही दृश्य.